आणि काही करते जायचं ते का सांगत मागच्या वेळेस. हे बघा, सेल मध्ये चाळीस इंची एलईडी फक्त साडेसात हजारात. हा पहा, बत्तीस इंची एलईडी व्हिडिओकॉन फक्त सहा हजार. स्मार्ट एलईडी, हा पण स्मार्ट एलईडी फक्त सात हजारामध्ये. हे व्हिडिओकॉन कंपनीचा. या सोनी सोनी कंपनीचा एलईडी आहे बत्तीस इंची, फक्त सहा हजारामध्ये. फिलिप्स चाळीस इंची फक्त नऊ हजार. फ्रीज पण पहा, सिंगल डोअर मध्ये फ्रीज व्हर्लपूल फक्त आणि फक्त पाच हजार. साडेचार, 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 पाच हजार.
Washing washing machine, right, washing.
Washing machine Godrej full automatic six point five K G फक्त साडेआठ हजार. डबल डोर फ्रीज सॅमसंग एकदम न्यू कंडिशन, ओनली सोळा हजार. डबल डोर फ्रीज सॅमसंग दहा हजार. इकडे गोदरेज डबल डोर मध्ये फक्त साडेआठ. हे सर्वसामान्यांना परवडेल असे किमती आहेत. वस्तू छान आहेत. एक वर्षाची कॉम्प्रेसरची वॉरंटी आहे. गोदरेजचा फ्रीज एकदम ओके कंडिशन मध्ये. आता एवढं सर्व पाहिल्यानंतर तुम्हाला पत्ता, आता यायचं कुठं? श्री स्वामी समर्थ इलेक्ट्रॉनिक्स, मिरजगाव, कडा रोड, कुंदन मोटर शेजारी.
लवकरच.
लवकरच या.